अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, तुळजाभवानी माता की जय. हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Pari Queen Videoमध्ये. आत्ताच श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि श्रावण म्हटलं की उपवास, तापास, पूजा अर्चा आणि श्रावण म्हटलं की हा श्रावण महिना संपूर्ण भगवान शिवांना आपण समर्पित करत असतो. भगवान शिवशंकरांचे श्रावण सोमवार देखील आपण धरत असतो. ह्या श्रावण सोमवारी आपण भगवान शिवशंकराला शिवलिंगावर शिवामूठ वाहत असतो. ही शिवामूठ कशी व्हायची, घरच्या घरी श्रावण सोमवाराची पूजा सोप्या पद्धतीनं कशी करायची, त्याचबरोबर शिवामूठ वाहताना कुठला मंत्र म्हणायचा, या सर्वांची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर बेल आयकॉन नक्की दाबा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वर्षीचा पहिला श्रावण सोमवार 28 जुलै 2025 या दिवशी आलेला आहे आणि या दिवशी शिवामूठ आहे तांदूळ. त्याचबरोबर दुसरा सोमवार 4 ऑगस्ट 2025 या दिवशी आलेला आहे आणि दुसरी शिवामूठ आहे तीळ. तिसरा श्रावण सोमवार 11 ऑगस्ट 2025 या दिवशी आलेला आहे, तर तिसरी शिवामूठ आहे मूग. चौथा श्रावण सोमवार 18 ऑगस्ट 2025 या दिवशी आलेला आहे, तर चौथी शिवामूठ आहे जवस. श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी आपण उपवास करत असतो. त्याचबरोबर प्रत्येक सोमवारी भगवान शिवशंकराची पूजा देखील आपण करत असतो आणि पूजा मांडत असतो. सुरुवातीला मी तुम्हाला पूजा कशी मांडायची ते सांगते. आपल्याला एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावर पांढरे वस्त्र अंथरायचे आहे. जर तुमच्याकडे पांढरे वस्त्र नसेल तर तुम्ही लाल वस्त्र टाकले तरी चालेल. त्यानंतर आपल्याला सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा आहे, कारण कोणत्याही पूजेची किंवा पारायणाची सुरुवात आपण दिव्याला साक्षी ठेवूनच करत असतो, म्हणजे अग्निदेवतेला साक्षी ठेवूनच आपल्याला पूजा ही करायची असते. त्यामुळं सुरुवातीला तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकून त्यावर दिवा ठेवायचा आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर दिव्याला हळदी कुंकू, फूल, गंध, अक्षदा वाहून घ्यायचा आहे. दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला पूजेला सुरुवात करायची आहे. सुरुवातीला आपल्याला सगळ्यांचे विघ्नहर्ता आपल्या बाप्पांचे स्थापना करून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर बाप्पांची मूर्ती असेल तर ठीक, नसेल तर तुम्ही सुपारी स्वरूपात बाप्पांची पूजा करू शकता. सुरुवातीला तुम्हाला आपले विघ्नहर्ता गणपती बाप्पा यांची मूर्ती तामणामध्ये घ्यायची आहे आणि सुरुवातीला तुम्हाला पाण्याने अभिषेक घालायचा आहे. 5 वेळेस चमच्याने तुम्हाला बाप्पांच्या अंगावर पाणी टाकून अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने तुम्हाला बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर परत स्वच्छ पाण्याने तुम्हाला बाप्पांचा अभिषेक करून घ्यायचा आहे. जेव्हा तुम्ही अभिषेक करत असता तेव्हा तुम्हाला वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्य तू सर्वदा अशा मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही हा मंत्र म्हणायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर बाप्पांना तुम्हाला स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचं आहे. चौरंगावर थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर बाप्पांना तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू, लाल फूल असेल तर लाल फूल बाप्पांना तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर बाप्पांना नमस्कार करायचा आहे. नंतर तुम्हाला शिवलिंगाला देखील अभिषेक घालून घ्यायचा आहे. सुरुवातीला 5 वेळेस साध्या पाण्याने, त्यानंतर पंचामृताने किंवा दुधाने आणि त्यानंतर परत चांगल्या पाण्याने. जेव्हा तुम्ही शिवलिंगावर अभिषेक करत असाल तेव्हा तुम्हाला ओम नम शिवाय, ओम नम शिवाय या मंत्राचा जप सतत चालू ठेवायचा आहे. जर महिला असतील तर फक्त नम शिवाय, नम शिवाय, नम शिवाय या मंत्राचा जप चालू ठेवायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर शिवलिंग आपल्याला स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचं आहे आणि एक तामण घेऊन त्यामध्ये आपल्याला शिवलिंग ठेवायचं आहे. तामणामध्ये का ठेवायचं आहे तर जे वस्तू आपण शिवलिंगावर अर्पण करू त्या खाली सांडू नयेत म्हणून आपल्याला तामणामध्ये शिवलिंग ठेवायचं आहे. तामण तुमच्याकडे तांब्याचं असेल तर अतिउत्तम, नसेल तर स्टीलचं घेतलं तरी चालेल. तामणामध्ये शिवलिंग ठेवल्यानंतर सुरुवातीला तुम्हाला शिवलिंगाला भस्म लावून घ्यायचा आहे आणि स्वतःच्या कपाळी देखील भस्म लावायचा आहे. भस्म लावताना 3 बोटांचाच वापर करायचा आहे. त्यानंतर हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही पांढरे फुलं व्हायचे आहेत आणि बेलपत्र देखील या दिवशी तुम्हाला अवश्य अर्पण करायचं आहे. बेलपत्र अर्पण करत असताना दांडी जी आहे ती आपल्याकडे करायची आहे आणि बेलपत्र हे पालतेच तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. सीधं ठेवायचं नाही, पालते ठेवायचे असते. त्यानंतर तुम्ही धोत्र्याचं फूल, फळ किंवा बेलफळ देखील शिवलिंगावर अर्पण करू शकतात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रावण महिन्यामध्ये गोकर्णीचा जो वेल असतो या वेलीला देखील फुलं लागलेले असतात. जर तुम्हाला गोकर्णीच्या वेलाचे फुलं जर भेटले तर भगवान शिवशंकरांना अवश्य अर्पण करा, कारण भगवान शिवशंकराला गोकर्णीच्या झाडाचे फूल खूप प्रिय आहे. भगवान शंकराची पूजा चालू असताना आपल्याला सतत नामस्मरण जे आहे ते चालू ठेवायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तुम्ही या दिवशी 108 बेलपत्र वाहिले तर अतिउत्तम. त्यानंतर तुम्हाला शिवलिंगावर शिवामूठ अर्पण करायची असते. ती शिवामूठ कशी अर्पण करायची ती मी सांगते. पहिल्या सोमवारी शिवामूठ आहे तांदूळ, तर तुम्हाला एका डिशमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत आणि ते थोडेसे पाण्याचा शिंतोडा देऊन ओले करायचे आहेत.
त्यानंतर तांदूळ मुठीमध्ये घेऊन हळूहळू तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत. हे तांदूळ तुम्हाला 3 वेळेस मूठ भरून भरून घेऊन शिवलिंगावर अर्पण करायचे. जेव्हा तुम्ही शिवामूठ शिवलिंगावर अर्पण करत असाल तेव्हा तुम्हाला या मंत्राचं उच्चारण करायचं आहे. शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा, नंदा जावा तारा, नावडतीची आवडती कर देवा, हीची ईश्वरी प्रार्थना. या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे किंवा हा मंत्र तुम्हाला शिवामूठ वाहताना म्हणायचा आहे. हा मंत्र जर तुम्हाला अवघड वाटत असेल तर दुसरा मंत्र मी तुम्हाला सांगते. शिवा शिवा महादेवा, शिवा शिवा महादेवा, शिवामूठ ईश्वरा देवा, शिवामूठ ईश्वरा देवा, माझ्या मनातील इच्छा पूर्ण कर देवा, माझ्या मनातील इच्छा पूर्ण कर देवा. हा साधा मंत्र आहे. तुम्हाला आधी सांगितलेला मंत्र जर म्हणता आला नाही तर 2 नंबरचा जो मंत्र सांगितला आहे तो तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर तुम्हाला भगवान शिवशंकरांना नमस्कार करायचा आहे, धूपदीप ओवाळायचा आहे आणि धूपदीप ओवाळल्यानंतर तुम्हाला दूध साखरेचा किंवा कुठलाही नैवेद्य, कुठलेही फळ तुम्ही या दिवशी भगवान शिवशंकराला नैवेद्य म्हणून दाखवू शकता. त्यानंतर एका छोट्या पेल्यामध्ये तुम्हाला भगवान शिवशंकरांना पाणी ठेवायचं आहे. तुम्हाला जर घरी शक्य नाही झालं आणि तुम्हाला मंदिरातच पूजा करायची असेल तर मंदिरात पूजा केली तरी काही हरकत नाही, परंतु जशी आपली घरी पूजा होती तशी मंदिरामध्ये पूजा होत नाही, कारण श्रावण सोमवारी मंदिरामध्ये खूप गर्दी असते आणि या गर्दीमुळं आपल्याला नीट पाया पडणं तर होतच नाही, पूजा करणं तर लांबचीच गोष्ट. त्यामुळं शक्यतो तुम्ही घरीच व्यवस्थित पूजा करा आणि मी जी पूजा सांगितली आहे ती अतिशय साधी आणि सोपी आहे. त्यानंतर तुम्हाला नैवेद्य दाखवल्यानंतर आणि पेलाभर पाणी ठेवल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला गणपती बाप्पाची आरती करायची आहे आणि त्यानंतर भगवान शिवशंकरांची आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर नमस्कार करून भगवान शिवशंकरांना आपल्या मनातील इच्छा देखील तुम्ही सांगू शकता. त्यानंतर हे जे पूजा आहे या दिवशी तुम्हाला दिवसभर तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी जे बेलपत्र, फूल, फळं जे तुम्ही वाहिलेलं आहे भगवान शिवशंकरांना ते काढायचं आणि निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. आणि जे तुम्ही धान्य शिवामूठ म्हणून वाहिलेलं आहे ते शिवामूठातील धान्य थोडंसं घेऊन तांदूळ, पहिले सोमवारी तांदूळ आहे तर ते थोडेसे तांदूळ घेऊन आपल्याला तांदळाच्या डब्यामध्ये परत टाकायचे आहेत आणि राहिलेले तांदूळ जे आहेत ते पाण्यात न सोडून देतात किंवा निर्माल्यात न टाकता तुम्ही आपल्या टेरेसवर किंवा आपल्या गॅलरीमध्ये पक्ष्यांना खायला ठेवू शकता किंवा पक्ष्यांना खायला देऊ शकता, ते अतिउत्तम. अशा प्रकारे तुम्हाला पहिल्या श्रावण सोमवारी पूजा करायची आहे. पहिल्या श्रावण सोमवारी नाही तर प्रत्येक सोमवारी देखील तुम्हाला अशाच पद्धतीनं पूजा करायची आहे.
तुम्ही अशा पद्धतीने पूजा केली तर भगवान शिवशंकर नक्की तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करतील आणि भगवान शिवशंकराची तुमच्यावर नक्की कृपा राहील. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक नक्की करा. चला तर मग अशीच नवनवीन माहिती घेऊन भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.